अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र.
आज धुळ्यामध्ये काँग्रेस पक्षाचा उत्तर महाराष्ट्र कार्यकर्ता मेळावा पार पडतो. या निमित्तानं महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीथला, नाना पटोले, बाळासाहेब थोरात, प्रणिती शिंदे, कुणाल पाटील यांच्यासह अजून काँग्रेस पक्षाचे बडे नेते धुळ्यात दाखल झाले. यापूर्वी काँग्रेसच्या या नेत्यांनी पत्रकारांशीही संवाद साधला. मराठा आरक्षणासंदर्भात नाना पाटील यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की मराठा आरक्षणासंदर्भात निकाल देताना राज्य सरकारनं नेमकं मराठ्यांना फसवलं की ओबीसींना फसवलं हेच कळायला मार्ग नाही. मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सोडण्यासाठी मुख्यमंत्री जातात, मात्र दोन्ही उपमुख्यमंत्री का जात नाहीत? आरक्षण देताना ओबीसींचा धक्का न लावता आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मग आरक्षण दिलं कसं? सरसकट आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, मात्र ते सुद्धा दिलेलं नाही. राज्य सरकारनं मराठा समाजाला फसवलं की ओबीसी याचा खुलासा करावा. जनगणना करण्याची मागणी सुरुवातीपासून राहिली असून एक फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या लोकसभेच्या अधिवेशनात पन्नास टक्क्यांची मर्यादा तोडून सगळ्यांना न्याय द्यावा, सामाजिक आर्थिकदृष्ट्या मागासलेल्यांना आरक्षण द्यावं ही आमची सुरुवातीपासून मागणी आहे. यांनी नक्की कोणाला फसवलं याबाबतचा संभ्रम राज्यात कायम राहणार आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाची लढाई आज झालेली नसून याआधी चार वेळा झाली. देवेंद्र फडणवीस यांनी याआधी जे सांगितलं तेच आता पुन्हा दिले, त्यामुळे यांनी नक्की कुणाला फसवलं याबाबत स्पष्टीकरण द्यावं. तसंच फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांना संपवण्याचं काम भाजप सरकार करत आहे, ते काँग्रेस खपवून घेणार नाही असा इशारा नाना पटोले यांनी यावेळी दिला.
एक सांगायचं आहे की तुम्ही जुने निकाल पण पहा. नुसतं जरांगे पाटील साहेबांच्या नेतृत्वातच हे मराठा समाजाच्या न्यायिक हक्काची लढाई ही पहिल्यांदा नाही झाली. याच्या पहिले चारदा झाले. चारदा फडणवीसांनी काय उत्तर दिलं त्याचे कागद वाचा. नेमकं याच्यात काहीच बदल नाही आहे. पण यांनी जे ओबीसी समाजाला सांगितलं होतं, यांनी मराठा समाजाला सांगितलं, त्याच्यात काय केलं, कोणाला फसवलं, तोच प्रश्न आहे. म्हणून आम्हीच सरकारला विचारतोय आम्हीच सरकारला विचारतोय की नेमकं कोणाचं कुठं काढलं, काय केलं ते तर सांगा ना, खुलासा करा ना. विधानसभेत आम्ही प्रश्न विचारले होते, सरकार तिथेही बोलायला तयार नाही. हे जे फसवा फसवीचं राजकारण महाराष्ट्रातलं भाजपप्रणीतचं सरकार करते आहे, मराठा आणि ओबीसी मध्ये वाद निर्माण करून या राज्याच्या शाहू फुले आंबेडकर विचाराला संपवायचं काम करते आहे, हे अजिबात काँग्रेस सहन करणार नाही. मला असं वाटतं की त्यांना त्यांचं उपोषण माननीय मुख्यमंत्री आणि आणि आपलेच बाजूचे जळगावचे एक सुपुत्र ते कायमच राहतात, ते असं जाऊन सोडवलं. दोन्ही उपमुख्य ऐतिहासिक निर्णय घेऊन सांगितलं ना, यांनी मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हेच कोणाला कळायला कारण नाही.
यांनी सुरुवातीला सांगितलं की ओबीसीच्या आरक्षणाला आम्ही हात नाही लावणार, सांगितलं की नाही? विधानसभेतही सांगितलं, रस्त्यावरही सांगितलं. मग तुम्ही आरक्षण दिलं आता तर कोण दिलं? तुम्ही केलं पाहिजे. तुम्ही सरसकट आम्ही देऊ असं सांगितलं होतं मराठा समाजाला, तर ते पण नाही दिलं. माझा सवाल असा आहे की मराठा समाजाला फसवलं की ओबीसी समाजाला फसवलं हे सरकारने खुलासा केला पाहिजे. आमची मागणी सातत्यानं राहिली की जनगणना करून तुम्ही करा आणि पन्नास टक्केच्या ज्या मर्यादा आहेत त्यात आता एकतीस तारखेपासून लोकसभेचं अधिवेशन सुरू होते आहे, त्या अधिवेशनामध्ये तुम्ही ते पन्नास टक्क्याचं सिलिंग तोडून सगळ्यांना न्याय द्या. आणि जनगणना हे राहुल गांधीजी सातत्यानं बोलताय की जनगणना करा आणि जे समाज सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक माग आहे त्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याची संकल्पना काँग्रेसने मांडलेली आहे, राहुल गांधीजी सातत्यानं मांडतात आहे. पण हे फसवतात कोणाला? मराठ्यांना फसवलं की ओबीसीला फसवलं हे कळायलाच कारण नाही या आंदोलनातलं. आणि त्याच्यामुळे एक संभ्रम महाराष्ट्रामध्ये दोन जातीमध्ये निर्माण करून ठेवण्याचं पाप भाजप प्रणितच्या येड्याच्या सरकारने केलेलं आहे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.